तुम्ही जनतेला आवाहन करतो जर मला निवडून दिलं तर मी तुमें तुमें तुम्हाला चार दिवसात पाणी पुरवठा करण्याचा पहिले प्रयत्न करीन गटरीच्या समस्या तुमच्या पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही मला रात्री बेरात्री कोणतीही अडी अडचण आली तर केव्हाही तुम्ही फोन लावू शकता या गोष्टीचं मी तुम्हाला आवाहन करून सांगतो पाण्याची मोठी समस्या आहे आता जनतेला आवाहन करून सांगतो याला काय उत्तर देणार प्रतिस्पर्धीला सांगणार तुम्ही जर आठ दहा वर्षापासून नगरसेवक पद भोगलं बाकी तुमच्या कार्यकर्त्यांना काय केलं तर तुम्ही लोकांच्या घरापर्यंत पोहोचले नाही ते मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचील हे मी प्रत्येक सांगू इच्छितो मी सर्वसामान्य घरातला आहे तर सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मला सर्व माहिती आहे तर मी त्यांच्या पूर्ण समस्या त्यांना ते मी भक्कम राहील आणि निवडून त्यांना जर मला निवडून दिलं मी त्यांच्या पूर्ण घरात पूर्ण करील शंभर टक्के कवी म्हणजे करील आणि जनतेनं मला निवडून द्या ही जनतेला माझी इच्छा व्यक्त करतो माझी निशाणी कपबशी आहे कशी समोरच चिन्ह बटन दाबून तुम्ही मला भरघोस मतांना विजय करू हीच माझी जनतेला विनंती आहे या भागात या रोडावर तुम्ही उभे हा रोड मीच माझ्या प्रज्ञांनी बनवला आहे जसं मी बनवला तसा, तसा आमचे अपक्ष उमेदवार विनोद लिगाडे हे माझ्या कसोटीवर उतरतील हे मला गॅरंटी आहे आणि या कबशी ही सर्वांची लोकप्रिय निशाणी आहे आणि शंभर टक्के विजय होईल हे मला गॅरंटी आहे आणि त्यांनी विकास करावा, करावा का नाही करावा हे जनतेला आहे का कोण करणं विकास करणार हे पंधरा वर्षापासून विकासच झाला नाही तर आता अपक्षाला चान्स देऊन सरम एवढं सांगणार का तुम्ही एक चान्स द्या आणि शंभर टक्के विकास होईल ही गवाई मी बी देतो आणि आमचा उमेदवार मी आता बोलतोय पाठिंबा आहे म्हणूनच बोलतोय ना माझा पाठिंबा शंभर टक्के आणि मी जो योग्य उमेदवार त्याच्याच पाठीशी राहतो मी कुठल्याच पक्षात चुकीच्या मार्गाला जात नाही आणि चुकीच्या मार्गाला जात नाही आता आप्पासाहेब हे चांगले आमदार आहेत म्हणून मी त्यांच्या सोबत आहे आज हे चांगले उमेदवार आहेत म्हणून मी यांच्या सोबत आहे पूर्ण निवडून आले ते सपोर्ट ते तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे मी असं कोणाला कोणावर म्हणू शकत नाही का तुम्ही कोणाला सपोर्ट करा काय करा हे माझं त्यांच्यावर चांगलं नाहीये ते विकासाला पाहून ते विकासाच्या मुद्द्यावर सपोर्ट करतील आणि विकास होईल विकास जर होईल त्याच तिथे त्याच वाटचाल चाललं पाहिजे माणसाने माझं हे व्यक्तिगत मत आहे